केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या मालाला भाव, उत्पादन वाढ आणि शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होण्यासाठी या घोषणा केल्या गेल्या. पाहुयात अर्थमंत्र्यांनी शेती आणि शेतकऱ्यांसाठी कोणत्या दहा मोठ्या घोषणा केल्या आहेत. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य योजना जाहीर केली आहे. सरकार ही योजना राज्यांसोबत चालवणार आहे. एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. याचा देशातील शंभर जिल्ह्यांना फायदा होणार आहे. भाजीपाला आणि फळांचं उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी राज्यांसोबत योजना आणणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसच्या भाषणात डाळींमध्ये आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी सहा वर्षांच्या मिशनची घोषणा करण्यात आली आहे. पुढील सहा वर्ष मसूर आणि तूर या डाळींचं उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांवरील रासायनिक खतांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी सरकारने मोठं पाऊल टाकलंय. या अंतर्गत आसाममध्ये युरियाचा नवा प्लांट उभा राहणार आहे. सरकारने किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाख रुपये केली आहे. शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिलं जाणार आहे. यासोबतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पॅकेजही दिलं जाणार आहे. किसान क्रेडिट कार्ड सात पूर्णांक सात कोटी शेतकरी, मच्छीमार आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना अल्पमुदतीची क्रेडिट सुविधा प्रदान करतं. सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत के सी सी किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेल्या कर्जाची मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी पाच वर्षांचं मिशन आखण्यात आलंय. यामुळे देशातील कापड व्यवसाय मजबूत होईल. बिहारच्या शेतकऱ्यांसाठी एक घोषणा करण्यात आली आहे. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन केलं जाणार आहे. याचा फायदा लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होणार आहे. मच्छीमार आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. व्यवसायासाठी सरकारने पाच लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. धनधान्य योजनेअंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफ शेतकऱ्यांकडून डाळ खरेदी करणार आहे. या योजनेतून शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारे या दहा मोठ्या घोषणा शेतकरी वर्गासाठी करण्यात आल्या आहेत. आता या घोषणांमुळे शेतकऱ्यांना किती फायदा होतो आणि थेट हा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच अर्थसंकल्पात नोकरदार त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी ज्या घोषणा केल्या गेल्या, ज्या योजना आणणार अशी घोषणा केली गेली, त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. अर्थसंकल्प.